चला तर हा मित्रांनो प्रश्न बघा कशा प्रकारे हा आपण प्रश्न सोडूया. परीक्षेला हमखास येणारा प्रश्न आहे, तर चला सोडूया. एका 500 रुपये नोटाच्या बंडलावर, बंडलाचा प्रश्न आहे, पैसे म्हणले एकदम नीटच बघायचं. एका 500 रुपये नोटाच्या बंडलावर अनुक्रमे 17,572 ते 17,913 असे अनुक्रमांक टाकले आहेत, तर या बंडलात एकूण रक्कम किती आहे? तर बघा हा प्रश्न कसा सोडवायचा. मोठी संख्या वर घ्यायची, लहान संख्या खाली घ्यायची, त्यांची वजाबाकी करायची. जी वजाबाकी येईल त्याच्यात एक मिळवायचा आणि 500नी गुणाकार करायचा. तर बघा हा हे आता मी बोललो हे सोडून दाखवतो. बघा 17,913 वजाबाकी 17572 यांची वजाबाकी करून घ्या. किती येते? 1 11 झाली, 4 झाली, 8 आला, 8 3 0 0. किती आले? 341 नोटा आल्या. त्याच्यामध्ये एक प्लस करायला विसरायचं नाही. तुम्ही जर प्लस नाही केला तुमचा मार्क गेला. इथं +1 करायचा. किती झाले? 342. याला आता 500ने गुणायचं. एकूण रक्कम विचारली ना म्हणून 500ने गुणायचं. किती येणार बघा, 5 2 10, 1 आहे त्यात 20 आणि 1 21, 2 5 2 15 1 17, 17 आणि हे शेवटचे 2 0. हे बघा हे तुमचं उत्तर असणार. बघा ऑप्शन 17 100, हे तुमचं हे तिसरं ऑप्शन, हे तुमचं झालं तिसरं ऑप्शन. तर ह्या प्रकारे हा प्रश्न सोडवायचा आहे. आधी मोठी संख्येतून लहान संख्या वजा करून घ्यायची, त्याच्यात एक मिळवायचा, एक मिळवल्यानंतर जे येईल त्याच्यात 500नी त्याला गुणवायचं. हे झालं हा प्रश्न सोडवायची ट्रिक. ह्या प्रकारे हा प्रश्न सोडवायचा. चला.